नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई आहे आणि आता एप्रिल आणि मे महिना येणार म्हटल्यावरती खूप सारे फंक्शन्स असतात. तर अशा वेळी नारी सारीजमध्ये काठपदरांच्या साड्यांवरती फ्लॅट 50% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी कांचीपुरमची सिल्क साडी वेअर केली आहे. अतिशय सुंदर असा पिंक कलर आहे आणि त्याच्यात आपल्याला ऑरेंजचं शेडिंग पाहायला मिळते. एक टू टोन साडी आपण अशी म्हणू शकतो तिला. गोल्डनिश अशी ग्लेज आहे साडीला आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतो पिंक कलरची बॉर्डर दिलेली आहे. या साडीची किंमत जरी 8000 असली तरी आता 50% ऑफमध्ये इतकी सुंदर साडी विथ अटॅच ब्लाऊज पीस तुम्हाला फक्त आणि फक्त 4000ला मिळते. पूर्ण साडीवरती वर्क आहे आणि तुम्ही पदरही पाहू शकता. पदरावरती छान असं वर्क दिलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं नेट डिझाईन आहे आणि टॅसल्स देखील आहेत. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मेहंदी कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की रेड कलरची बॉर्डर आहे, मोठी अशी बॉर्डर आहे, बिग बॉर्डर अशी साडी आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा येलो कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो पिंक कलरची मोठी अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला पण ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या साड्यांमध्ये खूप सारी व्हरायटी आहे. जशी आता ही कांचीपुरम आहे, त्याचप्रमाणे नारायणपेठ सिल्क आहे, पैठणी आहे, मँगलोर सिल्क आहे, बँगलोर सिल्क आहे. इतक्या व्हरायटीज इकडे अवेलेबल आहेत आणि ऑलमोस्ट सगळ्या काठपदराच्या साड्यांवरती फ्लॅट 50% ऑफची ऑफर चालू आहे. तेव्हा नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. 50% ऑफची जी काही ऑफर चालू आहे त्याचा लवकरात लवकर लाभ घ्या आणि खूप सारी शॉपिंग करा.